D S D मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण एका अशा कलाकाराबद्दल माहिती घेणार आहोत जे महाराष्ट्रातील तमाम महिला मंडळींचे भाऊजी आहेत आणि ज्यांनी अनेक चित्रपटामध्ये काम केलं, अनेक मालिकांमध्ये सूत्रसंचालन केलं होतं. पण एवढं सगळं करूनही होम मिनिस्टरमध्ये मात्र ते घरा म्हणजे होम मिनिस्टरमुळे ते घराघरामध्ये पोहोचलेले होते. त्यांचं नाव आहे aadesh bandekar. त्यांच्याबद्दल आता थोडक्यामध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर मुंबई परिसरामधलं अलिबाग जे आहे त्या अलिबागमध्ये राहणारे यशवंत बांदेकर, यशवंत बांदेकर यांचे सुपुत्र आहेत चंद्रकांत बांदेकर. आता हे जे आहेत ते अलिबागच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नोकरीला होते. यांच्याबरोबर ती त्यांच्या पत्नी आहेत, त्यासुद्धा एक परिचारिका होत्या. आता या सुशिक्षित मातापित्यांच्या पोटी अठरा जानेवारी एकोणीसशे सहासष्टमध्ये aadesh bandekar यांचा जन्म झाला होता. आता aadesh bandekar यांना दोन भावंड होती. तो परिवार हा अभ्युदयनगर या भागामध्ये गव्हर्नमेंटच्या वसाहतीमध्ये राहत होता. आता आदेश जे आहेत त्यांचं बालपण लालबाग, परळ, गिरगाव या भागामध्ये गेलेलं होतं आणि शिवाजी विद्यापीठामध्ये त्यांनी दहावीमध्ये म्हणजे शिवाजी विद्यापीठामध्ये त्यांची दहावी झाली तर त्यावेळेस त्यांना सदतीस टक्के मार्क होते. म्हणजे शिक्षणात आपण किती उज्ज्वल आहोत हे त्यांनी त्यावेळेस दाखवून दिलेलं होतं. पण आदेश यांचे वडील जे आहेत ते अत्यंत शिस्तप्रिय होते आणि मुलांवर संस्कार करण्याची त्यांची पद्धत वेगळी होती. त्यामुळे त्यांनी काय केलं, आदेश यांना पेढे घेऊन दिले आणि सगळ्या वसाहतीमध्ये सांगितलं की घरा घरी घरी जाऊन सांग, प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगायचं तुला मार्क किती पडले आणि त्यांना पेढा द्यायचा. तर अशा पद्धतीनं ते आदेश यांना करायला लावलेलं होतं. आणि आज अजून एक उदाहरण आदेश सांगतात त्यांच्या बालपणीचं की एकदा ते झाडावरती चढले होते. आता ते काय काय फांदी वगैरे आणली, बऱ्याच गोष्टी काय काय केल्या होत्या. तर ते वडिलांना समजलं. वडिलांना समजल्यानंतर ज्या झाडावरती ते चढले होते त्याच झाडाच्या फांदीनं किंवा फोकानं म्हणा किंवा काठीनं म्हणा आदेश यांचा देश सुजवलेला होता आणि तेव्हापासून ते त्या झाडाच्यावर चढण्याच्या भानगडीत पडलेले नव्हते. अशा पद्धतीनं पण आईवडिलांनी म्हणजे प्रेमानं पण सांगितलं आणि अशा पद्धतीनं संस्कार केलेले होते. आणि ज्यावेळेस एखादी मूर्ती घडते ना त्यावेळेस ती त्या मूर्तिकाराची कला असते आणि मुलं घडतात ना त्याच्यामध्ये आईवडिलांचे संस्कार आणि शिस्त कारणीभूत असते. आणि आदेश यांच्या यशामागे, त्यांच्या या सगळ्या वाटचालीमागे त्यांच्या आईवडिलांचा मग फार मोठा वाटा होता. तर आता आदेश जे आहेत ते त्यांचं दहावी पूर्ण झालं. त्यानंतर आता ते अकरावीला ज्ञानेश्वर महाविद्यालयामध्ये त्यांनी ॲडमिशन घेतलं होतं. त्यानंतर आंबेडकर विद्यालय, सिद्धार्थ महाविद्यालय, त्यानंतर रुपारेल महाविद्यालय अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या संस्थांमधून त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं. बी कॉमची पदवी घेतलेली होती आणि कॉलेजमध्ये असतानाच त्यांनी एकांकिकामध्ये भाग घेणं वगैरे सुरू केलेलं होतं. नंतर नाटक आलं, मालिका आल्या, चित्रपट आले, अशा पद्धतीनं त्यांची वाटचाल चालली होती.
आता तरुणपणामध्ये ते अशी आठवण सांगतात की नारळी पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी नारळ विकण्याचा व्यवसाय केला होता. म्हणजे एक दिवसच विकलं होतं बरं का ते नारळ. आणि त्याचबरोबर ते त्यांनी लग्नासाठी इलेक्ट्रिक तोरणं जे असतात त्याचा व्यवसाय केला होता. त्यानंतर प्रीमियर ॲटोमोबाईलसारख्या कंपनीमध्ये त्यांनी काम केलेलं होतं. त्यानंतर काही ठिकाणी छोट्या मोठ्या अशा नोकऱ्या पण केलेल्या होत्या. मुंबई महानगरपालिकेमध्ये ते नोकरीला होते. त्यानंतर पाच सहा वर्षे त्यांनी त्या ठिकाणी केस पेपर काढण्याचं काम केलं होतं. मुंबई विद्यापीठाच्या सांस्कृतिक समन्वयक म्हणून त्यांनीसुद्धा काम केलेलं होतं. आणि नोकरी करत असताना त्यांनी नाट्यस्पर्धांमध्ये भाग घेतलेला होता. अभिनयाचे पुरस्कार पण त्यांना मिळालेले होते. आणि मग हे नाटक वगैरे चाललं होतं, बक्षिसं मिळत होती, नाव होत होतं, नोकरी चालू होती, सांस्कृतिक कार्यक्रम पण चालू होते. या सगळ्यामध्ये आता यांची आवड होती, यांना त्यावेळेस नीना राऊत यांनी नोटीस केलेलं होतं. तर दूरदर्शनच्या नीना राऊत यांना भेटल्या आणि मग त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांना त्यांनी ऑफर दिली. ताक धिनाधिन नावाचा जो मा कार्यक्रम होता, गाण्यांचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात निवेदन करण्याची संधी ही आदेश यांना देण्यात आली होती. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी जी वाटचाल सुरू केली, परत मागं वळून बघितलं नाही. त्यानंतर झी गौरवचे ते समन्वयक झाले होते. त्यानंतर अवघाची संसार, अवंतिका या मालिकांमध्ये सुद्धा त्यांनी भूमिका केलेल्या होत्या आणि त्यांना आता प्रसिद्धी मिळायला लागलेली होती. पण जी अपेक्षित प्रसिद्धी होती ती मात्र मिळत नव्हती. आता या सुमारास सूत्रसंचालन करण्यासाठी नितीन वैद्य यांनी होम मिनिस्टर हा त्यांचा कार्यक्रम येत होता, तर त्या कार्यक्रमासाठी यांना ऑफर दिलेली होती. आणि झीवरती दोन हजार चारपासून हा कार्यक्रम सुरू झाला आणि त्या कार्यक्रमापासून प्रत्येक घराघरामध्ये आदेशजी पोहोचलेले आहेत. आणि त्याचबरोबर ती त्या झी युवावरती झिंग झिंग झिंगाट ही अंताक्षरी होती, अंताक्षरीचा कार्यक्रम होता, त्याचंही सूत्रसंचालन यांनी केलेलं होतं. पण याच्या अगोदर म्हणजे हे सूत्रसंचालन करत होते त्याच्या अगोदर त्यांनी अनेक चित्रपटामध्ये सुद्धा भूमिका केलेल्या होत्या, पण त्याकडे मात्र कोणाचं लक्ष गेलेलं नव्हतं. तर एकोणीसशे एट सेवनमध्ये लक्ष्मीकांत बेर्डे यांचा हमाल दे धमाल हा चित्रपट आला होता. आता या चित्रपटामध्ये आदेशजी यांची छोटीशी भूमिका होती, पण दखल कुणी त्यावेळेस घेतलेली नव्हती. त्याचबरोबर ती दोन हजार तीनमध्ये शेवटचा पुरावा हा चित्रपट आला होता. त्यानंतर दोन हजार चारमध्ये अभियान किंवा निर्णय किंवा विश्वास अशा पद्धतीचे चित्रपट आलेले होते. पण या सगळ्यांमध्ये त्यांना खरी ओळख मिळवून दिली ती होम मिनिस्टरने. म्हणजे जवळजवळ वीस वर्षापासून ही मालिका सुरू आहे आणि त्या मालिकेची लोकप्रियता वाढते आहे आणि वाढतच चाललेली आहे. आणि म्हणून आदेशजी जे आहेत ते भाऊजी म्हणून सगळीकडे म्हणजे प्रसिद्ध आहेत. आणि त्यांच्याबद्दल आता जी अंतर्गत माहिती समोर येते ती फार अभिमानास्पद आहे. म्हणजे आपण कलाकार जर पाहिले तर कलाकारांच्याबद्दल किंवा त्यांच्या संस्काराबद्दल किंवा त्यांच्या वागण्यांबद्दल न बोललेलं बरं, पण आदेशजी हे एक असे कलाकार आहेत, ते अत्यंत संस्कारी आहेत, सुसंस्कृत आहेत, चारित्र्यसंपन्न आहेत. आणि त्यांचा परिवार म्हणजे त्यांचे पत्नी, त्यांचा मुलगा, त्यांचे भावंड, त्यांचे आईवडील, ह्या सगळ्या परिवाराला यांनी अगदी प्रेमानं जवळ केलेलं आहे, प्रेमानं बांधून ठेवलेलं आहे. आणि असे कलाकार जे आहेत ते फार दुर्मिळ आहेत. म्हणजे आपल्या स्वतःच्या टॅलेंटवरती, स्वतःच्या बुद्धिमत्तेवरती एवढं यश मिळवणं ही सामान्य गोष्ट नाही. कारण आपण बाकीचे कलाकार बघतो, यश मिळवण्यासाठी नको नको ते फालतू धंदे करतात, पण तरी त्यांना यश मिळत नाही. आदेशजींनी त्यांच्या आदर्शावरती एवढं सगळं मिळवलेलं आहे. आता त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांच्या पत्नी आहेत अभिनेत्री सुचित्रा बांदेकर. आता ह्या सुद्धा एक अभिनेत्री, त्यांच्याबद्दलची पण तुम्हाला म्हणजे त्यांचे चित्रपट पाहिलेलेच आहेत तुम्ही, बाई पण भारी देवासारखे चित्रपट. तर आणि एकोणीसशे नव्वदमध्ये यांचं लग्न झालेलं होतं आणि मालिका, सिनेमा याच्यामध्ये सुद्धा त्या काम करतायत. आणि यांची एक लव्ह स्टोरी होती, प्रेम कहाणी होती आणि म्हणजे कॉ-, अगदी कॉलेजच्या जीवनापासून यांचं, अ, प-, एकमेकांवरती प्रेम होतं. त्यानंतर मग यांनी आपलं प्रेम एकमेकांवर आहे असं त्यांनी घरच्यांना सांगितलं होतं, पण आता नेहमीप्रमाणे मग घरच्यांनी विरोध केला होता आणि त्याच्यानंतर मग यांनी या दोघांनी वांद्रे कोर्टामध्ये जाऊन लग्न केलेलं होतं. अवघ्या एक्कावन्न रुपयामध्ये त्यांनी लग्न केलं होतं आणि लग्नामध्ये पत्नीला पाचशे रुपयांचं मंगळसूत्र घातलेलं होतं आणि पळून जाऊन लग्न झालं होतं. पण नंतर आता सगळे मॅच्युअर होते, सगळे समजूतदार होते, त्याच्यामुळे मग त्या सगळ्या लोकांनी समजून घेतलं आणि म्हटले चला, म्हणजे हे लग्नाचा बाकीचा फापट पसारा होण्यापेक्षा अत्यंत चांगल्या पद्धतीनं, आणि नवरदेव पण चांगला आहे, नवरी पण चांगली आहे, दोघं एकमेकांना अनुरूप होते आणि त्यामुळे घरच्यांनी पण संमती दिली आणि सगळं काय अति आनंदामध्ये, सुखाने, समाधानाने सुरू झालेलं होतं. आणि या दोघांना सोहम नावाचा मुलगा पण झालेला. आता सोहम यानं स्टार प्रवाह जो आहे त्या ठिकाणी नवलक्ष म्हणजे नवे लक्ष ही जी मालिका आहे त्या मालिकेतनं पदार्पण केलेलं होतं. आणि सुचित्राजी अनेक हिंदी मराठी मालिकांमध्ये काम करतायत, चित्रपटामध्ये त्या भूमिका करतायत आणि पती पत्नी एक आदर्श कपल म्हणून यांच्याकडे पाहिलं जाते. चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी यांच्या लग्नाला चौतीस वर्ष पूर्ण होत आहेत. तर अशा प्रकारे यांचं हे संसारिक जीवन आहे. आता आदेश यांच्या जीवनातील अजून एक बाब म्हणजे त्यांचा राजकीय प्रवास. त्यांनी सप्टेंबर दोन हजार नऊमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये माहीम मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली होती, पण त्याच्यामध्ये त्यांचा पराभव झालेला होता आणि सध्या ते शिवसेनेच्या नेतृत्वाखाली काम करतायत. दोन हजार बारामध्ये मुंबई महाल महानगरपालिकेची जी निवडणूक होती तर त्या निवडणुकीमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. त्याचबरोबर ती जुलै दोन हजार सतरामध्ये aadesh bandekar यांची सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यास जे आहे त्या व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे आणि त्यांना या पदाला राज्यमंत्रीपदाचा दर्जा मिळालेला आहे आणि सध्या ते उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर ते काम करतायत. तर अशा पद्धतीची ही माहिती आत्ता म्हणजे त्यांच्या जीवनातली ही थोडक्यातली माहिती आपण घेतली. आणि असंही समोर येतं की त्यांनी मुंबई विद्यापीठापासून एम एची पदवी घेतलेली आहे आणि शाहिरी लोकपरंपरेचा राजाश्रय या विषयावरती ते पी एच डी करतायत. तर अशा पद्धतीनं आदेशजी बांदेकर यांच्याबद्दलची माहिती. आता तुम्हाला जर याबद्दल किंवा यांच्याबद्दलची अधिक माहिती असेल किंवा काही वेगळी माहिती असेल तर ती कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.